नमस्कार मित्र हो, मार्च दोन हजार चोवीसमध्ये maharashtra सरकारने चौथं महिला धोरण जाहीर केलं. या चौथ्या महिला धोरणानुसार आईच्या नावाचा प्रत्येक व्यक्तीच्या नावामध्ये वडिलांच्या नावाप्रमाणे समावेश करणं हे बंधनकारक करण्यात आलं. एक मे दोन हजार चोवीस नंतर हा नियम लागू करण्यात आला आहे. परंतु मित्रो, अनेकांना प्रश्न असा पडतोय की हा नियम नव्याने जन्माला आलेल्या बाळांसाठीच मर्यादित राहील की ज्या व्यक्ती एक मे पूर्वी जन्मलेल्या आहेत, ज्यांच्या वेगवेगळ्या डॉक्युमेंट्सवरती त्यांचं नाव, त्याचबरोबर वडिलांचं नाव आणि आडनाव अशा स्वरूपात त्यांचं नाव लिहिलेलं आहे, तर मग त्यांनी काय करायचं? त्यांच्या नावामध्ये त्यांनी बदल करून घ्यायचा का? बरं, नावामध्ये बदल करून घेण्याची जी प्रोसेस आहे तीसुद्धा खर्चिक आणि वेळखाऊ आहे, तर मग त्याचं काय करायचं? त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या ज्या विवाहित महिला आहेत त्या आपल्या नावानंतर डायरेक्ट पतीचं नाव लावतात आणि त्याचं आडनाव लावतात, मग त्यामध्ये आईच्या नावाचा समावेश नेमका कसा करायचा? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी मित्रो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहूया. maharashtra सरकारने आईच्या नावाचा नावामध्ये समावेश करण्याच्या संदर्भात जो जी आर जारी केला आहे, या जी आरमध्ये असं स्पष्टपणे म्हटलं गेलं आहे की एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मलेल्या बालकांच्या नावामध्ये आईच्या नावाचा समावेश करणं बंधनकारक राहील. म्हणजेच एक मे नंतर जन्मलेल्या बा बालकांच्या नावामध्ये त्यांच्या स्वतःच्या नावानंतर आईचं नाव लावलं जाईल, त्याचबरोबर त्यानंतर वडिलांचं नाव लावलं जाईल आणि शेवटी आडनाव येईल. परंतु जी बालकं किंवा जी मोठी माणसं एक मेच्या पूर्वी जन्मलेली आहेत त्यांच्या वेगवेगळ्या डॉक्युमेंट्सवरती त्यांचं नाव, त्याचबरोबर वडिलांचं नाव आणि आडनाव अशा स्वरूपात त्यांचं नाव लिहिलेलं असेल तर त्यामध्ये कोणताही बदल करण्याची गरज नाही, असं स्पष्टपणे या जी आरमध्ये म्हटलं गेलं आहे. ज्यांना अगदी स्वेच्छेनं आपलं आईचं नाव डॉक्युमेंट्सवरती समाविष्ट करून घ्यायचं आहे ते त्यांच्या इच्छेनुसार प्रशासकीय प्रोसेस फॉलो करून आपल्या आईचं नावाचा समावेश आपल्या वेगवेगळ्या डॉक्युमेंट्समध्ये करू शकतात. त्यानंतर उपस्थित होणारा प्रश्न असा की विवाहित महिलांच्या नावामध्ये आईच्या नावाचा समावेश कसा करता येऊ शकतो? मित्रो, या संदर्भात जो जुना नियम होता तोच कायम ठेवण्यात आला आहे. म्हणजेच माहेरहून लग्न करून सासरी गेल्यानंतर विवाहित महिला पतीचं नाव आणि त्याचं आडनाव आपल्या नावानंतर लावत होती, तोच नियम कायम ठेवण्यात आला आहे. त्याचबरोबर एक मे नंतर जन्माला आलेल्या आणि भविष्यात विवाह होणाऱ्या महिलांसाठी सुद्धा हाच नियम लागू राहील असं ह्या जी आरमध्ये स्पष्ट म्हटलं गेलं आहे. म्हणजेच विवाहित महिलांच्या नावामध्ये आईच्या नावाचा समावेश करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मित्रो, एकंदरीत ह्या कायद्याविषयी किंवा ह्या नियमाविषयी एवढंच सांगता येईल की एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्माला आलेल्या मुलगा किंवा मुलगी ह्या दोघांच्याही नावामध्ये आईचा आईच्या नावाचा समावेश करणं हे बंधन बंधनकारक राहील. परंतु ज्यांचा जन्म एक मे पूर्वी झालेला आहे किंवा जी मोठी माणसं आहेत त्यांच्या कुठल्याही डॉक्युमेंट्सवरती त्यांना आपलं नाव चेंज करायचं नाही आहे, त्या नावामध्ये आईच्या नावाचा समावेश करण्याची गरज नाही आहे. जर त्यांना स्वेच्छेनं वाटत असेल आईच्या नावाचा समावेश करायचा तर जी काही प्रोसेस आहे ती फॉलो करून त्याचा खर्च करून आपल्या डॉक्युमेंट्सवरती आईच्या नावाचा समावेश ते करून घेऊ शकतात. मित्रो, अशीच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अशा पद्धतीचे माहितीपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. धन्यवाद.